बीड जिल्ह्यामध्ये नागरिकांना स्वस्त धान्य दुकानांमध्ये होणारे गहू तांदूळ हे निकृष्ट दर्जाचे असून ते खाण्यायोग्य नाहीत. आम आदमी पार्टीनं पाठीमागे देखील या विषयावर आंदोलन केलं होतं, परंतु त्यामध्ये कसलाही सुधार झालेला नाही. आज अंजनवती, तालुका जिल्हा बीड येथील स्वस्त धान्य दुकानावरती नागरिक धान्य घेत असताना निदर्शनास आलं की हे धान्य बिलकुल खाण्यायोग्य नसून त्यामध्ये कचरा, माती, गुटख्याचे रेफर सर्व मिक्स करून गहू आणि तांदळामध्ये देण्यात येत आहे. याला जबाबदार कोण? त्यामध्ये दोषी असणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करा. हे विचारण्यासाठी हे गहू आणि तांदूळ बीड येथील पुरवठा अधिकारी आणि तहसीलदार यांना आम आदमी पार्टीच्या वतीनं दे भेट देण्यात येणार आहेत व हे तांदूळ आणि गहू अधिकाऱ्यांना खाऊन दाखवावेत असंही त्यांना विनंती करणार आहेत, असं आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष अशोक येडे यांनी सांगितलं.
जय हिंद. आज अंजनवती, तालुका जिल्हा बीड येथील स्वस्त दुकान ला भेट दिली असता तेथील राशन अशा पद्धतीनं दिलं जात आहे की जे राशन जनावरं देखील खाऊ शकत नाहीत असं राशन येथील नागरिकांना दिलं जात आहे. त्या राशनमध्ये हे मी घेऊन आलेलो आहे. तहसीलदारांना भेट देण्यासाठी मी उद्याच्याला ऑफिसला जाऊन त्यांना हे राशन देणार आहे. हे हे का याच्यामध्ये खडे जवळ आहे, हे खडे, हे माती आणि जर हे गुटख्याचे रेफर अशा प्रकारचं हे तांदूळ, हे निकृष्ट दर्जाचं राशन हे येथील बीड जिल्ह्यातील दुकानदारांच्या मार्फत व अन्न पुरवठ्याच्या मार्फत दिले जाते. जर याच्यावरती याच्यावर दोषी असणाऱ्यावरती कारवाई जर नाही केली तर आम आदमी पार्टी येणाऱ्या काळामध्ये मोठं जन आंदोलन उभा करेल. याची सर्वस्व जबाबदारी ही प्रशासनाची असेल. आणि नागरिकांनाही कळकळीची विनंती आहे की ज्यांना ज्या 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 नागरिकांना खराब राशन भेटलं आहे त्या नागरिकांनी आमच्याशी संपर्क साधा. आपण सर्व मिळून हा लढा लढू. जय हिंद, जय महाराष्ट्र.